नमस्कार मित्रांनो, आजच्या आपल्या भयकथेचे नाव आहे विहीर. चला तर मग आजच्या कथेला सुरुवात करूया. ही घटना आहे कोकण भागातील एका छोट्याशा गावातील. घनदाट झाडी, समुद्र, कौलारू घरे हे असे निसर्गाने नटलेले सौंदर्य म्हणजेच कोकण. शहरातल्या लोकांना अशा ठिकाणांचे विशेष आकर्षण असते. या आकर्षणापायीच शहरातील अनेक लोक अशा शांत नैसर्गिक ठिकाणी फिरायला जात असतात. मुंबई शहरात राहणाऱ्या प्रियाला अशाच वेगवेगळ्या ठिकाणी फिरण्याची फार आवड. ती एक उच्च शिक्षित व मोठ्या नामांकित कंपनीमध्ये नोकरी करणारी. वेगवेगळ्या ठिकाणी फिरायचे, तेथील नवनवीन जागांचा शोध घ्यायचा व तेथील स्थानिक पदार्थांचा आनंद घ्यायचा. दर 3 ते 4 महिन्यात कामाच्या व्यापातून वेळ काढून ती फिरायला जात असे. तिच्या 3 जिवलग मैत्रिणीही होत्या, ज्या नेहमीच तिच्यासोबत फिरायला तयार असायच्या. त्यांची प्रत्येक ट्रिप ही अविस्मरणीयच असायची. प्रियाची एक मावशीही कोकणातील होती. प्रिया लहान असताना कायम त्या मावशीच्या गावी जायची, पण एका अपघातात त्या मावशीचा मृत्यू झाला. मावशीला मूलबाळ काहीच नसल्यामुळे प्रिया तिची खास लाडकी होती. मावशीच्या अशा अचानक जाण्याने प्रिया व तिच्या सगळ्या घरच्यांना खूप धक्का बसला. प्रिया त्यावेळी अगदीच 8-9 वर्षांची होती, पण मावशीचा चेहरा मात्र ती अजिबात विसरलेली नव्हती. त्या अपघातानंतर बरेच वर्ष मावशी प्रियाच्या स्वप्नात यायची. ती सतत तिला काहीतरी सांगायचा प्रयत्न करायची, पण प्रियाला ते कळायचे नाही. तिने याबद्दल तिच्या आईलाही बऱ्याचदा सांगितले, पण मावशीचे तुझ्यावर खूप प्रेम होते म्हणून ती तुझ्या सारखी स्वप्नात येत असेल असे प्रियाच्या आईने तिला समजावले आणि अभ्यासात लक्ष द्यायला सांगितले. काही वर्षानंतर मावशी प्रियाच्या स्वप्नात येणे बंद झाले. मोठी होता होता प्रियाचेही मन आता अभ्यासात रमायला लागले. ती अभ्यासात पहिल्यापासूनच हुशार असल्यामुळे तिने उच्च शिक्षण घ्यायचे ठरवले. कालांतराने तिने जसे ठरवले तसेच मेहनतीने उच्च शिक्षणही घेतले. त्याचबरोबर तिने तिची फिरण्याची आवडही जपली होती. यावेळेस प्रिया व तिच्या तिघी मैत्रिणींनी कोकण फिरायचे ठरवले. तोच तिला मावशीची आठवण झाली व तिने मावशीच्या गावी जाऊन मावशीचे घर बघायचे मनात नक्की केले.
तिने तसे आईलाही सांगितले. सुरुवातीला तिच्या आईने तिकडे जाण्यास विरोध केला, पण प्रिया हट्टालाच पेटली. शेवटी निघण्याचा दिवस आला व प्रिया खूप एक्सायटेड होती, कारण खूप वर्षांनी ती मावशीच्या गावी जाणार होती व मावशीचे घर बघणार होती. सगळ्याजणी ठरलेल्या वेळेत रेल्वे स्टेशनला भेटल्या. त्यांची ट्रेन अजून लागली नव्हती. थोड्याच वेळात हॉर्नचा आवाज करत ट्रेन प्लॅटफॉर्मवर आली व हळूहळू करत एकदाची ट्रेन थांबली व सगळ्याजणी पटापटा गाडीमध्ये चढल्या. आपला सीट नंबर शोधत त्यांनी आपापली जागा पकडली. ट्रेन निघाली व त्यांचा प्रवास सुरू झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी ट्रेन सिंधुदुर्ग रेल्वे स्टेशनला येऊन पोहोचली. आपापल्या बॅग्स घेऊन सगळ्या खाली उतरल्या व स्टेशनच्या बाहेर आल्या. त्यांनी बुक केलेला रिसॉर्ट हा स्टेशनपासून थोड्याच अंतरावर होता. थोड्याच वेळात रिसॉर्टला पोहोचल्यावर त्या फ्रेश होऊन बाहेर फिरायला निघाल्या. प्रियाच्या मावशीचे गाव सिंधुदुर्गपासून अगदी जवळच होते, म्हणून प्रियाने आजच तेथे जाण्याचा निर्णय घेतला. तसे तिने तिच्या मैत्रिणींनाही सांगितले व त्या सगळ्याच मावशीच्या गावी जाण्यास निघाल्या. थोड्याच वेळात त्या मावशीच्या गावी येऊन पोहोचल्या. ते अगदी छोटेसे गाव होते, पण निसर्ग सौंदर्य भरभरून होते. आता प्रियाला उत्सुकता होती ती मावशीच्या घरी जाण्याची. तिने आजूबाजूला चौकशी केली तर तेथील लोक तिच्याकडे विचित्र नजरेने बघू लागले. शेवटी एका माणसाकडून तिला त्या घराचा पत्ता कळाला व ती त्या घराजवळ येऊन पोहोचली. ते एक मोठे कौलारू घर होते. तिच्या सगळ्या लहानपणच्या आठवणी जाग्या झाल्या. घराच्या दाराला कुलूप वगैरे लावलेले नव्हते. दाराला फक्त कडी लावलेली होती. घराच्या मागील बाजूस एक विहीर होती. त्याच विहिरीत पडून मावशीचा मृत्यू झाल्याचे तिच्या कानावर आले होते. प्रिया घरात न जाता बाजूच्या वाटेने घराच्या मागच्या बाजूला गेली. तिला समोरच ती विहीर दिसली. अचानक आपल्या आजूबाजूला कोणीतरी असल्याचा तिला भास होऊ लागला, पण तिने त्याकडे एवढे लक्ष दिले नाही. ती विहिरीच्या आसपास फिरत होती. तोच घरामधून तिला कुणाच्या तरी किंचाळण्याचा आवाज आला. ती घराच्या मागच्या दाराने घरात गेली. तिने पाहिले, तिच्या मैत्रिणीने अंधारामध्ये एका भल्या मोठ्या कुऱ्हाडीवर पाय दिला होता व तिला पायाला खूप लागले होते. म्हणून त्यांनी लगेचच रिसॉर्टला जाण्याचा निर्णय घेतला. कसेबसे रिसॉर्टला पोहोचून त्यांनी डॉक्टरांना बोलावले.
सगळ्या जणी खूप थकल्या होत्या, म्हणून जेवण करून त्यांना लगेचच झोप लागली. आज पुन्हा खूप वर्षांनी मावशी प्रियाच्या स्वप्नात आली. ती प्रियाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती. प्रिया दचकून उठली व विचार करू लागली. मावशी काहीतरी सांगत होती, पण काय? प्रियाला आता खात्री झाली की काहीतरी आहे जे मावशीला सांगायचे आहे व ते शोधण्यासाठी तिने पुन्हा मावशीच्या घरी जाण्याचे ठरवले. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर कुणाला काहीही न सांगता ती मावशीच्या घरी आली. ती दार उघडून घरात आली. रात्री अंधार असल्यामुळे काल तिला घर नीट बघता आले नव्हते, पण आज दिवसाच्या उजेडात तिला सगळं स्पष्ट दिसत होतं. तिथे घरातले जुने सामान होते त्याच परिस्थितीत होते, पण शेजारीच काही भांडे इकडे तिकडे पडले होते, जसं तिथे काहीतरी झालं आहे. प्रियाला विचार पडला की इतक्या वर्षानंतरही इथे कोणी का राहत नाही? असे अनेक प्रश्न तिच्या डोक्यात फिरत होते. इतक्यात एक काळी सावली प्रियाला स्पर्श करून निघून गेली. प्रिया एकदम दचकली व घराबाहेर आली. तिने थोडे पुढे जाऊन एका घरात चौकशी केली तर तिला कळाले की हे घर खूप वर्षांपासून बंदच आहे. रात्री 12 नंतर बऱ्याच वेळा विहिरीजवळ एक बाई फिरताना दिसते व काही वेळा तिच्या रडण्याचा आवाजही येतो. म्हणून हे घर कुणी विकत घेतलंच नाही. लोक म्हणतात हे घर भूताचे आहे. त्यांनी प्रियालाही तिथून निघून जाण्यास सांगितले, पण प्रियाला पडलेलं कोडं सोडवायचं होतं. तिने आज रात्री तिथेच थांबण्याचा निर्णय घेतला व मैत्रिणींना मेसेज करून तसं कळवलं. ती आजूबाजूला फिरून तिथला परिसर बघू लागली. थोडा वेळ ती घराबाहेरच्या झोक्यावर येऊन बसली. इतक्यात तिच्या हातावर कुणाच्या तरी हाताचा स्पर्श झाला व तिने घाबरून हात वर उचलला. तिला जाणवलं झोक्यावर तिच्या शेजारी कोणीतरी होतं. ती पुन्हा घरात आली व काही सापडते का ते शोधू लागली. तोच तिची नजर कोपऱ्यात ठेवलेल्या एका पेटीवर पडली. तिने लगेच जाऊन ती पेटी उघडली. त्यात काही जुने सामान होते. ते उचलताच आतून एक रक्ताने माखलेला शर्ट तिला सापडला. तिला धक्काच बसला. ती अजून काही सापडते का ते शोधू लागली, पण तिला काहीच सापडले नाही. संध्याकाळचे 7 वाजत आले होते व अंधारही झाला होता. एवढ्यात तिला विहिरीजवळून कुणाच्या तरी रडण्याचा आवाज येऊ लागला. एका क्षणाचा विलंब न करता प्रियाने विहिरीकडे धाव घेतली. पाहिले तर काय, समोर विहिरीवर एक बाई तिच्याकडे पाठ करून मोठमोठ्याने रडत होती. तिचा चेहरा प्रियाला दिसत नव्हता. प्रिया प्रचंड घाबरली, पण तिने हिंमत एकवटून विचारले, कोण आहे तिकडे? का रडत आहात? प्रियाने विचारताच त्या बाईने रडणे थांबवून प्रियाकडे पाहिले आणि प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकली. तिच्या तोंडून एकच शब्द निघाला, मावशी. प्रियाला अश्रू अनावर झाले. मावशी प्रियाच्या जवळ येऊ लागली तसे प्रियाच्या हृदयाचे ठोके वाढू लागले. तोच मावशी बोलू लागली, प्रिया, किती मोठी झालीस ग पोरी. मावशी तू, पण तू तर. नाही प्रिया, माझा कोणताही अपघात झाला नव्हता. मला मारले गेले होते. माझ्या नवऱ्यानेच माझा घात केला. त्याने माझ्या डोक्यात कुऱ्हाड घातली व विहिरीत फेकून दिले. त्याला दारूचा नाद होता. त्या रात्री त्याने माझ्याकडे दारूसाठी पैसे मागितले, पण मी नकार दिला. रागाच्या भरात त्याने जवळच पडलेली कुऱ्हाड उचलून माझ्या डोक्यात घातली व मला विहिरीत फेकले. त्याने सगळ्यांना सांगितले की मी पाय घसरून विहिरीत पडले व तो सगळं सोडून इथून बेपत्ता झाला. माझं सत्य मात्र या विहिरीतच गुदमरून गेलं. माझा आत्मा इथेच कैद झाला. पण मला हे सत्य जगासमोर आणायचे होते. आज तू इथे आलीस व तुला सगळं सांगून मी मोकळी झाले. मित्रांनो, आपल्याला आजची ही कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा व गोष्ट आवडल्यास लाईक करा व चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.